नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Parli येथे वास्तव्यास असणाऱ्या कमलबाई मिठू शिंदे, वय साठ वर्षे, ह्या केज तालुक्यातील चिंचोली माळे येथे असलेल्या बहिणीच्या पतीचे निधन झाले म्हणून सावडण्यासाठी आल्या होत्या. सावडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आज दुपारी बाराच्या दरम्यान त्या परळीला जाण्यासाठी चिंचोली माळे येथून एका टमटममध्ये केजपर्यंत येण्यासाठी बसल्या. मात्र सदरील टमटम केज शहरात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अगदी हाकेच्या अंतरावर असताना अचानक पलटी झाले. यामध्ये कमलबाई यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली होती. सदरील अपघात झाल्यानंतर त्यांना त्याच रिक्षामध्ये केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने त्यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे.